नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. संवाद मराठी लाईव्हचा दणका. कर्जत पळसदरी मार्गावरील खड्डे भरले. आदिवासी समाजाच्या वतीने शासनाला जागे करण्याचा प्रयत्न. आदिवासी मंत्र्यांचा आदिवासी बांधवांकडून निषेध. ज्ञानराधा मल्टीस्टेटवर धारूर पोलीस स्टेशनमध्ये शेकडो गुन्हे दाखल. गणपती उत्सवामध्ये पुलांची कामं पूर्ण करण्यासाठी कंपन्यांचा पुढाकार. आमदार महेश बालदी यांच्या स्थानिक आमदार निधीतून तुपगाव मंदिराकडील रस्त्याचे काम पूर्ण. माथेरानमध्ये वृक्षारोपण मोहीम, झाड दत्तक घेऊन करणार संगोपन. श्री साईबाबा सत्संग केंद्राची कार्यकारिणी पाचव्यांदा अध्यक्षपदी एम एस मगर बिनविरोध. पळसदरी कर्जत मार्गावर प्रचंड खड्डे पडल्याने अपघाताची शक्यता निर्माण झाली होती. संवाद मराठी लाईव्हने याबाबतचे वृत्त प्रसारित केल्यानंतर झोपलेल्या संबंधित विभागाने खडबडून जागे होत या मार्गावर पडलेले खड्डे भरले आहेत. खड्डे भरण्यात आल्याने या मार्गावरचा प्रवास सुखकर होणार असल्याने वाहन चालक आणि परिसरात राहणाऱ्या ग्रामस्थांनी संवाद मराठी लाईव्हचे आभार मानले आहेत. सरकारने लाखो रुपये खर्च करून खोपोली पळसदरी मार्गे कर्जत रस्त्याची निर्मिती काही वर्षापूर्वी केली होती. या रस्त्याच्या निर्मितीने खोपोली कर्जत मुख्य महामार्गाशी जोडले गेले. या रस्त्यामुळे भिवपुरी, नेरळ, बदलापूर, कल्याण, मुरबाड आदी अनेक शहरातून मोठ्या प्रमाणावर वाहतूक सुरू असताना पावसाळ्यामुळे डोलवली आणि केळवली दरम्यान रस्त्याची दयनीय अवस्था झाली होती. मोठमोठे खड्डे अपघाताला आमंत्रण देत होते. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत असल्याचे चित्र होते. वाहन चालकांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असल्याने वाहन चालकांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात होती. संवाद मराठी लाईव्हने याबाबतचे वृत्त प्रसारित केल्यानंतर झोपलेल्या संबंधित विभागाने खडबडून जागे होत या मार्गावर पडलेले खड्डे भरले आहेत. खड्डे भरण्यात आल्याने या मार्गावरचा प्रवास सुखकर होणार असल्याने वाहन चालक आणि परिसरात राहणाऱ्या ग्रामस्थांनी संवाद मराठी लाईव्हचे आभार मानले आहेत. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे नंदुरबार जिल्ह्याचे रहिवासी आहेत. आदिवासी समाजाच्या मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आदिवासी मंत्र्यांना वेळ मिळत नाही, म्हणून आंदोलकांतर्फे मंत्री विजयकुमार गावित यांचा निषेध करण्यात आला. आदिवासी समाजाच्या विविध मागणीसंदर्भात नंदुरबार येथे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला अकरा दिवस पूर्ण झाले असून शासनाला जागे करण्यासाठी तूरवाद्य वाजवून शासनाचा निषेध करण्यात आला. आदिवासी समाजाच्या मैतीमध्ये हे तूरवाद्य वाजवण्यात येते. झोपलेल्या शासनाला जागे करण्यासाठी तूरवाद्य वाजवण्यात आले. जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या आदिवासी मंत्र्यांना आदिवासींना भेटायला वेळ मिळत नाही, हे या जिल्ह्याचे दुर्दैव आहे. त्यामुळे आदिवासी मंत्री विजयकुमार गावित यांचा निषेध करण्यात येतो, असे आंदोलकांतर्फे सांगण्यात आले. यावेळी केटी गावित, हिरामण पाडवी, अजय वळवी, रोहन नटावदकर, राणी गावित यांच्यासह आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar. Dnyanradha multi-state या पतसंस्थेवर धारूर पोलीस स्टेशनमध्ये शेकडो गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जादा व्याजदराचे आमिष दाखवून गोरगरिबांचे पैसे बळकावण्यात आले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये अडकलेली रक्कम परत मिळत नसल्याने हवालदिल झालेल्या शेकडो गरीब ठेवीदारांनी धारूर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हे दाखल केले आहेत. ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेमुळे अनेक गोरगरिबांचे संसार उघड्यावर आले आहेत. कष्टाचा पैसा असून देखील मल्टीस्टेटचे संचालक मंडळ सुरेश कुटे हे पैसे परत करत नाहीत. यामुळे अनेक ठेवीदार त्रस्त झाले असून त्यांनी धारूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केले आहेत. नाथा ढगे, sanwadmarathilive, बीड. गेली कित्येक वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्ग अद्यापही खडतर अवस्थेत आहे. मुंबई महामार्गावर अनेक भागात पुलांची कामे सुरू आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये येणाऱ्या गणपती उत्सवामध्ये अनेक पुलांची कामं पूर्ण करण्याच्या तयारीत अनेक कंपन्या आता पुढाकार घेताना दिसत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील पुई येथील मे कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने राष्ट्रीय महामार्गाकडे या पुलाच्या कामाचे गर्डर बसवण्याकरता चक्क महामार्ग बंद ठेवण्याचा अर्ज केला आहे. त्यामुळे वाहतूक ही त्या त्या तारखेनुसार बंद राहणार आहे.
मुंबई महामार्गावरील कोलाडजवळील पुई ह्या गावाजवळ जवळ पुलाचे काम चालू आहे. हे पुलाचे काम पूर्ण करण्यासाठी पाच गर्डरचा वापर करण्यात आलेला आहे आणि ह्या पाच गर्डर बसविण्यासाठी दोन क्रेनचा वापर करण्यात आलेला आहे आणि प्रत्येक गर्डर बसविण्यासाठी आम्हाला दिनांक अकरा जुलै ह्या दिवशी सकाळी सहा ते आठ आणि दुपारी दोन ते चार ह्या दोन दोन तासाचा अवधी लागणार आहे. तसेच बारा तारखेला पण सकाळी सहा ते आठ आणि दुपारी दोन ते चार अशा दोन दोन तासाचा अवधी लागणार आहे. आणि तेरा तारखेला पण सकाळी सहा ते आठ ह्या दोन तासाचा अवधी लागणार आहे. आणि हे काम करीत असताना वाहतुकीला पर्यायी मार्ग आम्ही वाकण ते रोहा ते माणगाव ह्या ह्या मार्गा ह्या मार्गाने वळ वळवण्यात आलेली आहे. आणि दुसरा मार्ग वाकण पाली ते माणगाव ह्या मार्गाने काही वाहनं जातील. तरी हे काम पूर्ण करण्यासाठी वाहतूकदारांनी आणि जनतेने आम्हाला सह सहकार्य करावे ही विनंती आहे.
मोहन जाधव, sanwadmarathilive, Alibag. आमदार महेश बालदी यांच्या स्थानिक आमदार निधीतून तुपगाव येथील शंकर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम पूर्ण केले असून दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी समाधान व्यक्त केले आहे. अनेक वर्षांपासून तुपगाव येथील शंकर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था खूप बिकट होती. या रस्त्याचे काम पूर्ण झाल्याने माजी आमदार देवेंद्र साटम यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी सरपंच रवींद्र कुंभार, उपसरपंच सुयोग भालेकर, ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील नागावकर, विजय ठोसर, ओमकार भालेकर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani. Maratha समाजाच्या वतीने माथेरान वनसंरक्षण समितीच्या सहकार्याने वृक्षारोपण करण्यात आले. मुख्य रस्त्याच्या लगत ही झाडे लावण्यात आली. यावेळी समाजाच्या महिलांनी वृक्षारोपण करताना एक अनोळखी योजना राबवण्यात आली. यावेळी उपस्थित महिलांनी वृक्षारोपण केलेल्या झाडांना राखी बांधून लाडका भाऊ ही योजना अंमलात आणताना झाड दत्तक घेऊन त्याच्या संगोपनाची जबाबदारी घेतली आहे. अशा प्रकारचा उपक्रम राबवणारे माथेरान हे एकमेव गाव आहे. मागील काही वर्षांपासून माथेरानमधील वृक्षसंपदा हळूहळू कमी होत चालली आहे. याचा विपरीत परिणाम माथेरानच्या उन्हाळी पर्यटन हंगामात जाणवत असतो. यावर्षी माथेरानमध्ये पहिल्यांदाच विक्रमी गरमीचा अनुभव पर्यटक आणि स्थानिकांना आला असून पस्तीस अंशापेक्षा जास्त तापमानाची नोंद सलग काही दिवस माथेरानच्या इतिहासात प्रथमच नोंद केली गेली. सलग आलेली चक्रीवादळे, जमिनीची वाढत चाललेली धूप, माथेरानच्या डोंगरांच्या पायथ्याशी होत असलेली बेसुमार वृक्षतोड आणि इथे वृक्षारोपण करताना त्याची निगा न राखल्याने झालेली निसर्गाची हानी यामुळे येथील वनसंपदा नष्ट होत चालली आहे. त्यामुळेच यावर्षी समस्त माथेरानमध्ये वृक्षारोपणाचे महत्त्व जाणून सर्वत्र वनविभागाच्या सहकार्याने अमृतवृक्ष आपल्या दारी या प्रकल्पाच्या माध्यमातून सर्वांना मोफत झाडे दिली जात आहेत.
Milind Kadam, Sanvad Marathi live, Matheran. Mini Shirdi म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मोहपाडा येथील श्री साईबाबा मंदिराच्या सत्संग केंद्राचे अध्यक्ष एम एस मगर यांच्या आधिपत्याखाली निवडणूक बैठक संपन्न झाली. या सत्संग केंद्राची निवडणूक दर पाच वर्षांनी होते. पुढील पाच वर्षाच्या कालावधीसाठी नवीन कार्यकारिणी निवड करण्यासाठी मंडळाचे सचिव आर एम पोरे यांनी प्रस्ताव सभेपुढे ठेवला होता. सर्व सभासदांनी एकमताने अनुमोदन देऊन त्यावर साधक बाधक चर्चा होऊन अध्यक्षपदी पाचव्यांदा एम एस मगर यांची बिनविरोध निवड झाली. यानंतर नवीन कार्यकारिणी ठरवण्याचा अधिकार सभेने देऊन सर्व समितीने खेळीमेळीच्या वातावरणात नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. राकेश खराडे, sanwadmarathilive, रसायनी. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.